ब्रेकिंग न्यूज आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस प्रत्येकी खात्यावर हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत. महिला बालविकास विभागाकडून हा निर्णय घेण्यात आले. प्रत्येकी खात्यावर हजार रुपये का वर्ग केले जाणार आहेत हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल त्या ठिकाणी प्रेस करून ठेवा. अंगणवाडी भरतीचे अपडेट असेल किंवा अंगणवाडीचे नवीन अपडेट असेल किंवा एखाद्या भरतीचं जाहिरात असेल किंवा त्या भरतीचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे लाईव्ह फिलअप करायचं तेही मी या व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी तुम्हाला अंगणवाडी आणि भरती किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसे फिलअप करायचं वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. ब्रेकिंग न्यूज आहेत. अंगणवाडी सेविका व मदतनीस प्रत्येकी खात्यावर हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत. महिला बालविकास विभागाकडून हा निर्णय घेण्यात आले. चला तर आपल्याला सविस्तर बघू. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस साड्यासाठी प्रत्येकी हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत. अंगणवाडी ताईं ताईंच्या साड्यासाठी अठ्ठ्याण्णव लाख रुपये, प्रत्येकी सेविकेला दोन साड्यासाठी मिळणार एक हजार रुपये. तर बघा, हजार रुपये का वर्ग केले जाणार आहेत? तर प्रत्येक साड्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी साड्यासाठी प्रत्येकी हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत. जिल्ह्यात लाडक्या बहिणींना आता आठव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. नव्या सरकारकडून तशा हालचाली वेग आला आहे. त्यातच अंगणवाडी ताईंच्या गणवेशासाठी शासनाने तब्बल अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचे निधी वर्ग केले आहेत. तर बघा, किती रुपये वर्ग केले आहेत? अठ्ठ्याण्णव लाख रुपये निधी वर्ग केला आहेत. जिल्ह्यातील नऊ हजार आठशे ब बत्तीस सेविकांना दोन दोन साड्याच्या खरेदीसाठी हा निधी देण्यात आला आहे. जिल्हा परिषदच्या एकात्मिक बालविकास विभाग तथा महिला व बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून जिल्ह्यात अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आशिष येरेकर यांच्या मार्गदर्शनात उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनोज ससे यांनी वेगवेगळ्या उपक्रम विविध योजनांच्या माध्यमातून या विभागाचा जणू कायापालट केला आहे. यात अंगणवाडी सेवकांसाठीही शासनाच्या योजना योजनाची तत्प तत्परतेने अंमलबजावणी करण्यात हा विभाग मागे राहिलेला नाही. बघा, व्हिडिओ स्किप करू नका, सर्व डिटेलमध्ये बघा, आणखी तुम्हाला इन्फॉर्मेशन जास्त मिळेल या ठिकाणी. जिल्ह्यात पाच हजार तीनशे पंच्याहत्तर अंगणवाड्या भरवल्या जात आहेत. बघा, जिल्ह्यात किती तीन पाच हजार तीनशे पंच्याहत्तर अंगणवाड्या भरवल्या जात आहे. त्या ठिकाणी पाच हजार एकशे बेचाळीस अंगणवाडी सेविका तर चार हजार सहाशे नव्वद मदतनीस आहेत. अशा प्रकारे एकूण नऊ हजार आठशे बत्तीस ताई या अंगणवाड्यामध्ये सेवेत आहे. या सेविकांच्या गणवेशासाठी शासन अर्थपुरवठा करत असल्याचे दिसते.
दिसत आहे. अनुदानाची रक्कम थेट ताईच्या खात्यावर. बघा, अनुदानाची थे रक्कम तुम्हाला तुमच्या का थेट खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. प्रत्येकी हजार रुपये रक्कम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. जिल्हा परिषदेतून संबंधित रक्कम तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयाकडे वर्ग करण्यात आले आहेत. तर बघा, जिल्हा जिल्हा परिषदेतून संबंधित रक्कम तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयाकडे वर्ग करण्यात आले आहे. त्या ठिका ठिकाणाहून ती संबंधित सेविकांच्या बँक खात्या खाती पोचव खात्यात पोचवणार आहे पोचवणार आहेत. साडी खरेदीचे अधिकार हे अंगणवाडी सेविकांनाच देण्यात आला आहे. तर बघा, साडी खरेदी करण्यासाठी फक्त कोणाला अधिकार देण्यात आला आहे? सेविकांनाच देण्यात आलं आहे. प्रत्येकी ताईंना दोन साड्या, संबंधित पाच हजार एकशे बेचाळीस अंगणवाडी सेविकांना गुल गुलाबी तर सुमारे चार हजार सहाशे नव्वद मदत मदतनीसांना मदतनीस यांना पिवळ्या रंगाच्या साड्या खरेदीसाठी हे अनुदान दिले जाते. प्रत्येक साडीला पाच हजार रुपयाप्रमाणे दोन साड्यासाठी बघा सॉरी प्रत्येकी साडीला पाचशे रुपयाप्रमाणे दोन साड्यांसाठी एक हजार रुपये दिले जात आहे. जिल्ह्यात अशा प्रकारे नऊ लाख त्र्यान त्र्याऐंशी हजार दोनशे साड्यांची खरेदी केली जाणार असून त्यासाठी अठ्ठ्याण्णव लाख बत्तीस हजाराची निधी मंजूर करण्यात आले. बघा ताईनो, हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये असेल, तुमचे जे युनिफॉर्म आहेत, अंगणवाडीचं युनिफॉर्म आहेत, ते युनिफॉर्म घेण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये वर्ग केले जाणार आहेत. आणि हे जिल्हा परिषद कडून सर्व निधी महिला बालविकास विभाग तालुक्या.